नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्याशी समस्या ह्या विषयांवर बोलणार आहे. खरं तर समस्या कुणाला नसतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच असतात. मग काही समस्या अगदी छोट्या असतात तर काही समस्या अगदी उग्र रूप धारण करून आपल्यासमोर येतात. ह्या समस्यांचं निवारण करण्यासाठी बऱ्याच वेळा काय होतं, आपण वेळेची मदत घेतो, कधी पैशाची मदत घेतो, तर कधी माणसांची मदत आपल्याला लागते. पण आजकालच्या समस्या अशाही आहेत की याच्या पलीकडे जाऊन आपण अध्यात्माची ग आपल्याला गरज पडते किंवा ज्योतिषशास्त्रातल्या तज्ज्ञांची, त्यांच्या मार्गदर्शनाची गरज आपल्याला लागते. अशाही समस्या असतात. तर ह्या समस्या निवारण्यासाठी, सोडवण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करत असतो. आणि खरं तर आम्ही तुमच्या समस्या सोडवणारे कोण, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आम्ही फक्त मार्गदर्शन करतो. सोडवणारे तर खरं आपल्या इथं जे ब्रह्मांड नायक आहेत, श्री स्वामी समर्थ आहेत, तेच तुमच्या सगळ्या समस्या सोडवत असतात. आम्हाला फक्त त्यांनी ते काम नेमून दिलेलं आहे. तर तुम्हाला जर कुठलीही समस्या असेल, मग अगदी मुलामुलींचा विवाह असेल किंवा त्यांच्या शिक्षणात अडथळे येत असतील, नोकरीत प्रमोशन मिळत नसेल किंवा आपल्या बिझनेसमध्ये वृद्धी होत नसेल, त्याचप्रमाणे कुणाला परदेशात जायचं आहे पण जाव जावं की नाही किंवा पुढं गेल्यानंतर काय होईल, ह्या आणि अशा अनेक समस्या आपल्याला भेडसावत असतात. अगदी रोजच्या जीवनात काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतातच आपल्या जीवनात. आणि ह्या समस्या जर तुम्हाला सोडवायच्या असतील, तुम्हाला जर ह्याच्याबद्दल काही मार्गदर्शन हवं असेल तर आपल्या इथं जो स्वामींचा दरबार असतो तिथं तुम्ही या, एकदा येऊन बघा. इथं खरंच स्वामींचा वास आहे. बऱ्याच जणांना त्याचा अनुभव पण आलेला आहे. तर अशा समस्या सोडवण्यासाठी तुम्ही नक्की इथं या एकदा. त्याचप्रमाणे आपण पत्रिकाही तयार करून देतो. पत्रिकेवरनं बऱ्याच वेळा असं वाटतं ना आपल्याला की भविष्यात मला काय मिळणार आहे किंवा भविष्य माझं कसं असेल, तर हे पत्रिकेवरनं आपण सांगतो की तुमचं फ्युचर कसं असेल किंवा तुम्ही कुठली साईड घेतली पाहिजे किंवा तुम्हाला काय केलं पाहिजे, त्याच्याबरोबर आपण उपाय देत असतो. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरेच वेळा असे उपायही देत असते छोटे छोटे, की जेणेकरून तुम्हाला ते सहजरित्या करता येतील आणि तुम्ही ते करू शकाल. तर असे छोटे छोटे उपायही आपल्याकडे असतात, तर नक्की या. त्यामुळे तुम्ही जर इथं आलात तर तुमचे जे काही स्वामींचे आलेले अनुभव असतील किंवा आम्हाला जे स्वामींचे अनुभव आलेले आहेत तेही आपण एकमेकांशी बोलू शकतो, शेअर करू शकतो. आणि याच्यामुळे काय होईल तर एक अध्यात्माचे देवाणघेवाण जी असते तर तीही होईल. आणि खरं तर अध्यात्माविषयी बोलणं म्हणजे साधकाला एक पर्वणीच असते, नाही का? तर नक्की या आणि बघा तुम्हाला काय अनुभव येतोय. जर कुणाला काही समस्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा आणि तुमच्या समस्यांचं निवारण करायचा आम्ही नक्की प्रयत्न करू. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.
आपल्या ह्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम.